ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज विषय घेतला आहे की मानसिक तणाव, मानसिक जो आजार आहे आणि हे आजार अलीकडे खूप वाढलेत. त्यात विद्यार्थी आले, <clears throat> मोठी माणसं आली, महिला आल्या. आजकाल तरुण मुलांमध्ये, मुलींमध्ये हा आजार फार मोठ्या प्रमाणात होतोय. आणि याचे कारणं काय आहेत आणि याच्यावर घरगुती उपाय आणि दैवी उपाय काय आहेत हे आपण आज ऐकणार आहोत. तर त्यापूर्वी आज चिरंजीव उदयन यशोदीप कुदळे या बाळाचा आज वाढदिवस आहे. तर त्यानिमित्त शिवपूजा अभिषेक करण्यात आला, त्याच्यासाठी प्रार्थना करण्यात आली. त्याला <clears throat> चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, तो सदैव आनंदी राहावा, त्याने अभ्यासामध्ये खूप काही प्रगती करावी आणि त्याचं आयुष्य हे सुंदर आणि सुखमय व्हावं यासाठी प्रार्थना केली आणि माझ्याकडून त्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि आशीर्वाद. तर मंडळी, आपण ऐकत आहात की मानसिक आजार हे कशामुळे होतात आणि का बरं त्रास होतो. आता मानसिक आजार म्हणजे काय होतं? आपल्याला सतत तणावाखाली आपला एकच विचार, बऱ्याच वेळेस भीती मनामध्ये बऱ्याच गोष्टीची, मग त्या मुलांमध्ये परीक्षेची भीती असू शकते, अभ्यासाची भीती असू शकते, महिलांमध्ये घरगुती काही प्रॉब्लेम असतात, <clears throat> पुरुषांमध्ये त्यांच्या व्यावसायिक दृष्टीने काही प्रॉब्लेम असतात. आता म्हणजे जग हे धावपळीचं झालंय, त्याच्यामुळे हे आजार जास्त प्रमाणात वाढलेत आणि त्यातली त्यात हे मोबाईल तुम्ही प्रत्येक वेळेस म्हणता की मोबाईल मोबाईल काय करता, हो हो, काही पाहण्यात येईल त्याच्यामध्ये त्याच्यासारखं आपल्याला बनायचं वाटतं काही, आणि त्याच्यावर विश्वास ठेवून आपण लोक म्हणजे त्यात मुलं असतील, मुली असतील, मोठी माणसं असतील, काही असतील, ते फार गुरफटून चालले आणि एक मानसिक तणावामध्ये, मानसिक आजारामध्ये त्याचं रूपांतर व्हायला लागलं ते. हे असं का होतं? एक नैसर्गिक क्रिया सांगतो काय होतं नेमकं. ज्या <clears throat> वेळेस आपल्या शरीराला प्राणवायू कमी पडतो, आपण आता प्राणवायू घेतो, ऑक्सिजन घेतो, कसं घेतो आपण, मी बोलायलोय समजा चालू आहे थोडंसं, जसं लागेल तसं थोडं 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 थोडं, मग तसं नाही, आपल्या शरीराला बरोबर मेंदूला चांगल्या प्रकारे प्राणवायूची गरज असते आणि ते आपण घेत नाही. हे फुकटचं आहे, देवानं दिलेलं आहे आपल्याला, पण <clears throat> आपण त्याचा वापर व्यवस्थित करत नसल्यामुळे हे आजार जास्त प्रमाणात होते, त्याचा त्रास होतो. तरी प्राणवायू घेण्याची पद्धत ही ते पण सांगतो तुम्हाला, एक सोपी पद्धत, त्याबरोबरचा मंत्र सांगतो आणि आपण काही दैवी उपाय करतो ते पण सांगतोय मी. प्रथम पाहूया की आपण प्राणवायू ऑक्सिजन घेतो ते कसं घेत, म्हणजे पाहिजे तसं घेत नाही. आता मी बोलतोय, मी स्वतः घेणार गेलोय बरोबर, तुम्ही लोक पण घेत नाहीत. अगर विद्यार्थी काय असत एकाच ह्यात गुरफटला की आपलं श्वास श्वास घेताना त्यांचं काय असा अभ्यास करतो, पण त्याचं घेण्याची पद्धत दीर्घकाळ घेत नाही तो, जसं थोडं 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 घेतो, मग त्याच्यामुळे काय होतं, मेंदूला ऑक्सिजन कमी पडतो आणि ऑक्सिजन कमी पडला की मेंदू सनसन करतो. कुणी बोललेलं त्याला खपत नाही, कुणाचं पटत नाही, आपल्याच एका जगामध्ये वावरत राहतो आणि भीती, दहशत अशा गोष्टी त्याला वाटू लागतात. चिडचिडपणा खूप वाढतो त्याचा, खूप चिडचिडपणा वाढतो, महिलांचा वाढतो, कुणाचाही चिडचिडपणा वाढतो, अति चिडचिडपणा. कारण समजा आपण एखाद्या वेळेस उपाशी राहिलोत ना, की आपल्याला कसं बोललं तसंच एक उपाशीच एक प्रकारचा मेंदू, त्याला प्राणवायू भेटला नाही म्हणून तो तडतड तडतड करतो. आणि मग आपण जातो त्या डॉक्टर लोकांकडे, मग त्याच्यावर औषध घेतो, पण त्या औषधाचा परिणाम हा वाईटच होतो. त्या व्यक्तीला गोळ्या, झोपीच्या गोळ्या वगैरे, त्याला झोप लागू, तडतड करून म्हणून झोप लागावी म्हणून गोळ्या दिल्या जातात. मग गोळ्याचे साईड इफेक्ट, म्हणजे त्याचे दुष्परिणाम खूप होतात. तो माणूस काहीच करू शकत नाही, तो त्याच्या त्याच्या धुंदीत गुम पडून राहतो, त्याला काही सुचत नाही बोलायचं. मग मेंदू निष्क्रिय झाला का नाही? मग तो अभ्यास कसा करेन? विद्यार्थ्याने जर ही गोळ्या खाल्ल्या, औषधं खाल्ले तर त्यांना अभ्यास कसा करायचा, त्याची ग्रहण क्षमता कशी वाढायची, काय करायचं त्यानं, त्याचं लक्षात कसं राहायचं? हे गोळ्याचे दुष्परिणाम होतात. त्याला बरं वाटतो, तो चिडचिडपणा करत नाही. ही सर्व गोष्टी जरी खऱ्या असल्या तरी पण त्याला जीवनामध्ये काही करण्याची उमेद राहत नाही, त्याला कल्पना सुचत नाहीत, पुढे जायचं, काय करायचं काय नाही. त्याला गोळे खाल्ले, खाणं झोपणं, आराम, बाकी काही नाही. फक्त आपल्याला दिसतो की त्रास काही नाही त्याचा, पण त्रास काही नसेल पण तो विद्यार्थी जीवनामध्ये काही करू शकत नाही ना. त्याचं ध्येय काय करायचं ह्या गोष्टी तो विसरूनच जातो, कारण सगळंच गोष्टी विसरतो तो. त्याला कुठलाच ताण येत नाही, कारण ते झोपीतच राहतो सतत धुंदीमध्ये, कुणाला बोलणार नाही जास्त, काही नाही. हा, मग काय गोळ्याचा काय आपला उपयोग काय, काय जगून आणि जगण्यात काय अर्थ आहे का? मग ह्या गोळ्या नसून आपल्याला, ह्या औषध नसू नये, मग यासाठी आपल्याकडे काही उपाय असतात जेणेकरून आपल्याला काही दुसरा त्रास होत नाही, आपल्या शरीरावर <coughs> मेंदूवर कुठलेही दुष्परिणाम होत नाहीत, असे मी काही पर्याय सांगतो तुम्हाला. सर्वप्रथम तुम्ही कुणी मोठे असाल, विद्यार्थी असाल, कुणीही असाल, तर आपण खुर्चीवर, आता मी समजा खुर्चीवर असं बसलो, असं बसलो, तुम्ही झोपून करू शकता, बसून करू शकता, काही तसं अडचण नाही, त्याला कुठलंही बंधन नाही. <clears throat> शरीर एकदम खुलं सोडायचं, मोकळं सोडायचं. मांडी घालून बसलात तर हे बोट दोन असे धरायचे, हे ध्यान मुद्रेतले, आणि हे जे आहेत हे मनगट, हे गुडघ्यावर असे, असं मांडीवर त्या गुडघ्यावर असे टेकायचं, एकदम खुलं बसायचं, टाईट, मस्त, पण शरीर कसं खुलं सोडायचं आणि दीर्घ श्वास घ्यायचा आहे. कसा घ्यायचा आहे म्हणजे त्याच्यामध्ये कसं हो मी पूर्ण म्हणजे प्राणवायू घेतलाय पोटामध्ये, मी बोलतोय म्हणून तुम्हाला आता घेतलाय ना, तर आता <clears throat> कसं घेतलाय, ओम म्हणतोय, मनामध्ये ओम चालू आहे आणि प्राणवायू मी पोटामध्ये घेतोय पूर्ण.
मी घेतोय असं आतमध्ये पूर्ण जितकं घेता येईल तेवढं घ्यायचं, जेवढं घेता येईल तेवढं एकदम काटोकाट पूर्ण जितका वेळ घेता येईल तेवढा घेत राहायचं. आणि मग ओ म्हटलं ना तर पुन्हा सोडायचा आहे ना आपल्याला तो घेतलेला प्राणवायू, मग आपल्याला हे दूषित वायू बाहेर सोडायचा आहे. तर कसा स्वा कसं म्हणायचं नाही तुम्ही, फक्त स्वाहा म्हणजे काय, ओम स्वाहा म्हणजे मनामध्ये स्वाहा चालू आहे, घेताना ओम, घेताना स्वाहा म्हणजे <coughs> घेतोय, मनात ओम चालू आहे आणि आता पूर्ण भरल्यानंतर सोडताना स्वाहा. म्हणजे घेताना ओमच घे चालू आहे आपलं आणि सोडताना स्वाहा, पण दम्माने करायची प्रोसेस, एकदम हळूहळू हळूहळू हळू घेत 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 सोडताना हळूहळू हळूहळू सोडायचा, घेताना हळूहळू हळू घ्यायचा, सोडायचा हळूहळू, हे चालू ठेवायचं. ओम स्वाहा, ओम स्वाहा. आता समजा तुम्ही म्हणत नाही, आता समजा तुम्ही व्हिडिओ पाहताय तर तुम्ही माझ्या बरोबर तुम्ही श्वास घ्या आणि सोडा. कसा ओम स्वाहा, ओम स्वाहा, ओम स्वाहा, ओम स्वाहा. हे जे आहे हे अशा पद्धतीनं घेणे आणि सोडणे. आता हे बसून करता येतं, अगर झोपला तसं असं आणि खुर्चीवर बसूनही तुम्हाला फक्त शरीर दिल्लं सोडून मोकळं सोडून हे श्वास श्वास घ्यायचा आहे, सोडायचा आहे, दम्मानी घ्या, दम्मानी सोडा, घ्या, पुन्हा एकदा स्पीडमध्ये घ्या, पुन्हा स्पीडमध्ये सोडा. थोडं हे एक 20 मिनिटं 10 मिनिटं पण जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. झोपता वेळे दुपारी जेव्हा जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तेव्हा करा. तुमच्या गोळ्या घेण्याची काही तुम्हाला म्हणजे गरज नाही लागणार, तुम्हाला झोप शांत लागेल, तुमच्या मेंदूला प्राणवायू ही चांगल्या प्रकारे भेटेल.
तुमचे मनामध्ये जे दूषित विचार आहेत ते दूर होतील, तुमचं मन प्रसन्न होईल, काहीतरी करण्याची तुमच्यामध्ये धडाडी निर्माण होईल, अभ्यास करावा वाटेल, अभ्यास केलेला लक्षात राहील तुमच्या, कुठल्याही प्रकारची भीती वाटणार नाही. ह्या गोष्टी करत असताना आपल्याला आता दैवी उपाय पाहायचा आहे. तर दैवी उपाय म्हणजे जो आहे तो मंत्र जप करायचा आहे. मंत्र जप, ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः, ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः, हा मंत्र जप करायचा आहे तुम्हाला. आता ओंकारेश्वर ही शंभू ही मान्य सर्व, पण देवता नावाची एक शक्ती आहे आणि ते एक मंत्रसिद्धीद्वारे आपण ती मिळवलेली शक्ती आहे आणि त्यामुळं देवता या नामाचा उच्चार आपल्याला करणं गरजेचं आहे. कारण तुम्ही नामस्मरण करता <clears throat> त्यावेळेस तुमच्या नावाने तो मंत्र सिद्ध केला जातो. जेव्हा तुम्हाला जी करायची इच्छा असेल तर त्यावेळेस माझ्याकडे नाव देणं गरजेचं राहतं. त्या नावाने हा मंत्र सिद्ध करून तुम्हाला दिला जातो आणि तुम्ही मंत्र हा करायचा आहे शांत बसून. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः, ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः, हा मंत्र करायचा आहे. तुम्ही मंत्र करत <coughs> असताना मला तो मंत्र तुमच्याच नावाने इकडे करावा लागतो. आणि ही गोष्ट करण्यापूर्वी तुम्हाला याची एक पूजा असते. ओंकारेश्वरात पूजा अभिषेक करून या मंत्राला सुरुवात करावी लागते. त्या दिवशी पूजेमध्ये तुमचा मंत्र तुमच्या नावानं सिद्ध केला जातो आणि त्यानंतर तुम्हाला करावं लागतं. त्यानंतर आम्ही तो मंत्र रात्रीच्या वेळेमध्ये आम्ही 7 ते 10 या वेळेमध्ये तुमच्या नावाने तो मंत्र आम्ही बोलत राहतो, सिद्ध केला जातो, त्याच्यामध्ये साधना केली जाते. हा दैवी उपाय आहे एक. आणि तुम्हाला जो उपाय सांगितला आहे ते श्वास श्वास घेणे सोडणे ह्या गोष्टी करा आणि चमचमीत खाऊ नका, चमचमीत खाऊ नका. आहार आपला एकदम सोज्वळ असावा, सात्विक असावा, चमचमीत नसावा. जास्त आपल्या आहारामध्ये पालेभाज्याचा वापर अधिक असावा. हे तळलेले वगैरे जास्त पदार्थ खायचे नाहीत, चमचमीत पदार्थ खायचे नाहीत, मसालेदार पदार्थ खायचे नाहीत. चहा जास्त प्रमाणात घ्यायचा नाही.
तर आपल्याला ह्या अशा पद्धतीनं हे जे तुम्हाला त्रास होतेत ना मानसिक ताणतणावातले, हे दूर होतात मंत्रसाधनेद्वारे. तुम्हाला जो प्रकार सांगितलाय ओम स्वाहा हा प्रकार, अशा पद्धतीनं तुम्ही हे जरूर करा उपाय आणि तुम्ही यातून बाहेर पडा. एवढीच मला तुम्हाला कळकळीची विनंती करायची आहे आणि हा आजचा आपला शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबवायचा आहे. तर मंडळी, याबरोबरच आजचा हा कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा, आनंदी राहा.